गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीसला आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि आता ही गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, आपल्या गुरूंची सेवा कशी करायची, आपल्या गुरूंना आपल्याला गुरुपद कसं द्यायचं आहे, आपल्या गुरूंचा जर आपल्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक कसा करायचा, त्याचबरोबर केंद्रात कसं करायचं, घरी आपल्याला गुरुपद कसं द्यायचं आणि त्याचबरोबर यज्ञकंकण या दिवशी बांधलं जातं ते कसं बांधायचं, यज्ञकंकण बांधताना कुठला मंत्र म्हणायचा आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, या विश्वामध्ये जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरूंचे चरण हे धरावेच लागते. आणि बघा, आता प्रत्येकाचे गुरु हे वेगळे वेगळे असतात. आपले गुरु हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर यांचाच आज आपल्याला यांची पूजा कशी करायची, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अभिषेक कसा करायचा आहे हे आपण या दिवशी पाहणार आहोत. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या महाराजांची सेवा करायची आहे, त्यांचं गुरुपद आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, सर्व सकाळी सर्वात अगोदर आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि दिवसभरात लक्ष्मी पौर्णिमा आहे या दिवशी, म्हणून आपल्याला या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय, सेवा दिवसभरात यथाशक्ती आपल्याला जशा घडतील तसं आपल्याला करायचं आहे. बघा, गुरुपौर्णिमा म्हणजे सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी प्रत्येकजण आपल्या गुरूंना काही ना काहीतरी गुरुदक्षिणा देतच असतो. तर याआधी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा देखील करायची असते. तर बघा, प्रत्येकाचे गुरु हे वेगळे वेगळे असतात. आपले मा-, श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर हा दिवस सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. बघा, महाराजांना आपल्याकडून काहीही नको असतं, त्यांना फक्त आपल्याकडून काय प्रिय आहे तर ती त्यांची केलेली निस्सीम भक्ती, त्यांची श्रद्धा, त्यांच्यावर असलेली श्रद्धा आणि भाव हा सर्वात महत्त्वाचा असतो. तर त्याचमुळे आता मी तुम्हाला या दिवशी कशी सेवा करायची आहे, पूजा कशी करायची आहे, गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची हे आपण पाहू. तर बघा, आता मी जी तुम्हाला सेवा दाखवणार आहे, पूजा दाखवणार आहे, तुम्ही ती पूजा देवघरामध्ये सुद्धा याच प्रकारे सेवा करून, अ, तुम्ही तुम्हाला गुरु तुमच्या गुरूंची सेवा करू शकता. त्याचबरोबर गुरुपदही तुम्ही या प्रकारे घेऊ शकता. पण जर तुमची इच्छा असेल तर या प्रकारे म्हणजे देवघराच्या बाहेर चौरंग पाट मांडून सुद्धा देवघराच्या समोर किंवा आजूबाजूला तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही, अ, तुमच्या घरामध्ये तुम्ही या प्रकारे पूजा मांडणी करू शकता. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर आपल्या गुरूंचा जे तुमचे गुरु आहेत त्या गुरूंचा तुम्हाला तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती ही असायलाच पाहिजे. तर बघा, आता आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, सर्व स्वामी भक्तांच्या घरी त्यांचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. तर आपल्याला काय करायचं आहे, फोटो अगोदर जर तुम्ही देवघरामध्ये करणार असाल किंवा बाहेर करणार असाल, अगोदर आपल्याला फोटो छान स्वच्छ गुलाबजल टाकून पुसून घ्यायचा आहे. स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. नंतर त्यावर आपल्याला हिना अत्तर लावायचा आहे, त्यांना अष्टगंध लावायचा आहे, त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायची आहेत. शक्य झाल्यास तुम्ही गुलाबाचं फूल तिथे महाराजांना या दिवशी अवश्य अर्पण करा. त्यानंतर आता या प्रकारे आपल्याला करायची आहे आणि देव फोटोच्या समोर बसून आता बघा, जी पूजा जी सेवा म्हणजे आपण पठण करणार आहोत ते तुम्ही जे आपण मूर्तीवर अभिषेक करताना पठण करणार आहोत ते सर्व पठण आपल्याला फोटोच्या समोर बसून करायचं आहे, कारण फोटोवर आपण अभिषेक नाही करू शकत, तर समोर बसून करायचं आहे. आणि जर तुम्हाला मूर्ती आहे तर मूर्तीवर तुम्हाला पाणी पाणी घालत घालत किंवा जर तुमच्याकडे गळती असेल तर गळती लावून तुम्ही हे सर्व पठण करायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे पाहूया. तर बघा, तुम्ही तुम्हाला जर बाहेर पूजा मांडायची असेल तर चौरंग घ्या, त्यावर कपडा अंथरवा, त्या सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करा. त्यानंतर कलश स्थापन करायचा आहे. आता कलश कसा स्थापन करायचा आपल्या सर्वांना माहिती आहे. तर बघा, त्यानंतर महाराजांची जर मूर्ती आहे तर ती मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ टाकायचे, त्यावर मूर्ती ठेवायची आहे. नंतर महाराजांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अगोदर पाण्याने करायचा. बघा, जर तुम आता मी या फोटो व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे की मी कशा कशाने अभिषेक करत आहे, पण तुमच्याकडे जर नसेल या वस्तू तर फक्त पाण्याने केला तरीही चालतील किंवा ज्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्यामध्येही तुम्ही हा अभिषेक करू शकता. तर मूर्तीवर सर्वात अगोदर आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर थोडंसं पाणी घ्यायचं, ते पाणी अगोदर चरणावर अर्पण करा, नंतर तुम्ही खांद्यावर अर्पण करा, नंतर डोक्यावर महाराजांच्या अर्पण करा. तर अगोदर पाण्याने अभिषेक करा, नंतर पंचामृताने करा, नंतर जर तुमच्याकडे चंदन असेल तर तुम्ही चंदनाने करू शकता. त्यानंतर जर तुमच्याकडे उटणं असेल तर तुम्ही उटणं लावू शकता. त्यानंतर पाण्याने, स्वच्छ पाण्याने, फुलाने महाराजांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे सर्व पाणी काढून घ्यायचं, स्वच्छ दुसरं तामण घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला आता आपल्याला पठण करायचं आहे. तर बघा, आता काय करायचं आपण, त्यानंतर पुरुष सूक्त, श्री सूक्त, पवमान सूक्त म्हणत आपल्याला शुद्ध पाण्याने महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर मूर्ती बाहेर काढून घ्यायची, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि आपल्याला तांदूळ टाकून त्या तांदळावर, त्या चौरंगावर मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर मूर्तीला हिना अत्तर लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, कपाळावर वस्त्र परिधान करायचे आहेत, हार अर्पण करायचा आहे, फुलं अर्पण करायची आहे. शक्य झाल्यास गुलाबाची फुलं अर्पण करा. त्यानंतर ही सर्व पूजा झाल्याच्या नंतर महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, नैवेद्यामध्ये तुम्ही महाराजांना यथाशक्ती आपल्याला जसं जमेल तसं करू शकता, पण शक्य झाल्यास पुरणपोळीचा नैवेद्य करा किंवा बेसनाचे लाडू किंवा यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या दिवशी महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य झाल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची आहे. बघा, महाराजांच्या आरतीला खूप महत्त्व आहे की बघा, आरती आपण महाराजांची का करतो, तर आर्ततेने केलेली मारलेली जी हाक असते ना त्याला आरती म्हणत असतात. म्हणून तुम्हाला जी तुम्हाला येते ना महाराजांची ती आरती तुम्ही इथे करायची आहे. आणि आरती झाल्याच्या नंतर आपल्याला सेवा करायच्या आहेत. आता सेवा कोणत्या करायच्या आहेत बघा, या आपल्याला तुम्हाला जसं जमेल तसं दिवसभरामध्ये तुम्ही या सेवा करू शकता. यामध्ये आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचा जप आपल्याला अकरा माळी या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा, आपण दररोज एक माळ करतो, कुणी तीन माळी, कुणी पाच माळी, जसं जमेल तसं करतो, पण या दिवशी आवर्जून आपल्याला अकरा माळीच जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तर ही सेवा करायची आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचा आपल्याला एक पाठ करायचा आहे पूर्ण. बघा, एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय असतात, ते पूर्ण आपल्याला या दिवशी पाठ पाठ एक पाठ करायचा आहे. तर ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला या दिवशी ग्रंथाची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. कारण बघा, आपल्या सगळ्यात अगोदर ग्रंथ हेच आपले गुरु असतात. बघा, स्वामी महाराज आपल्याला कशावरून कळले? आपण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचला त्यामुळे आपल्याला स्वामी महाराज कळले आहेत. तसेच आपल्याला कुठलीही आपल्याला जेव्हा ज्ञान मिळतं तर ते ज्ञान आपल्याला ग्रंथातूनच मिळत असतं, म्हणून ग्रंथ हे सुद्धा आपले गुरु असतात. म्हणून या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये असलेल्या सर्व ग्रंथाचं देखील आपल्याला या दिवशी पूजन करायचं आहे. बघा, असं म्हणतात ज्याला ग्रंथ समजला त्याला खऱ्या अर्थाने गुरु समजला. म्हणून या दिवशी आपल्याला ग्रंथ या पूजेच्या समोर ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्व ग्रंथ एकावरच ठेवून त्याच्यावर ह तुम्ही गंधाक्षदा अर्पण करा, फुलं अर्पण करा आणि त्यांचा नमस्कार करू शकता. या प्रकारे सुद्धा तुम्ही ग्रंथाचं पूजन करू शकता. तर ही अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची आपल्याला सेवा करायची आहे. संपूर्ण सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला गुरुपद द्यायचं आहे. आता गुरुपद कसं द्यायचं तर बघा, यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला एक फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे. आता बघा, मी जे तुम्हाला बोलून दाखवणार आहे ते तुम्ही तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला जसं जमेल ना तसं तुम्ही बोलू शकता. असं नाही की हे शब्द वापरले पाहिजेत किंवा हीच भाषा वापरली पाहिजे. फक्त जे काही बोलणार आहात ते अंतःकरणातून अगदी मनातून विश्वास ठेवून बोलायचं आहे. जेव्हा तुम्ही असं विश्वासाने श्रद्धेने तुम्ही करताना तर ती सेवा, तुमचं म्हणणं हे महाराजांपर्यंत पोहोचतच पोहोचतं. तर आपल्याला काय म्हणायचं आहे बघा, तर बघा यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर एक फूल ठेवायचं आहे, शक्य झाल्यास गुलाबाचंच फूल ठेवा आणि त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे, हे स्वामी महाराजा, यावर्षी गुरुपौर्णिमा निमित्त गुरुपद देण्यासाठी मी घरीच तुम्हाला आवाहन करत आहे. आपण आमचे गुरु, सद्गुरू, परमगुरु, पराप्त गुरु, ब्रह्म पूर्ण ब्रह्म व गुरुतत्व आहात. आजपासून तुम्ही आमचे गुरुपद स्वीकारा व आम्हाला प्रापंचिक, आध्यात्मिक, आदिभौतिक, परमार्थिक रूपाने मार्गदर्शन करावे व सेवा रुजू करून घ्यावी ही विनंती. आजपासून पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी घेण्यासाठी आम्हाला आम्हाला आशीर्वाद द्या. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला गुरुपद द्यायचं आहे आणि असं बोलायचं आहे. आणि हे झाल्याच्या नंतर बघा आपल्याला आपण जे अभिषेक केलेला आहे महाराजांच्या मूर्तीवर, आपण तुमच्या गुरूंच्या मूर्तीवर तुम्ही जो अभिषेक केलेला आहे त्या अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते तीर्थ सर्वांनी आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला पुढील मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे बघा, अकाल मृत्यू हरम सर्व व्याधी विनाशनम परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज पद पादोदकम तीर्थजठरे धारम्याहम शिरसा धारम्याहम असा मंत्र म्हणायचा आणि ते पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला गुरुपद दिल्याच्या नंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प काय काय करायचा हे जाणून घेऊया. बघा, या दिवशी गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला हा संकल्प करायचा आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं, आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं, त्यावर अक्षदा टाकायच्या, फूल ठेवायचं, खाली ताम्हण घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला म्हणायचं आहे की महाराज, मी तुमच्या श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज तीन अध्याय, क्रमशः दररोज तीन अध्याय आणि अकरा माळी जप आणि तारक मंत्र ही सेवा तुमच्या चरणी अर्पण करेल. अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी आपल्याला संकल्प करायचा आहे. नंतर ते पाणी ताम्हणामध्ये टाकायचं आहे. नंतर ते पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे या दिवशी आपल्याला आवर्जून संकल्प करायचा आहे. आणि बघा, ज्यावेळेस आपण संकल्प करतो तर ती सेवा महाराज आपल्याकडून करून घेतात आणि या सेवेमुळे म्हणजे बघा, ही सेवा इतकी इतकी मोठी आणि इतकी महत्त्वाची सेवा आहे की या सेवेनं खूप जणांचं आयुष्याचं सोनं झालेलं आहे. तुमचे सर्व स्वप्न सर्व स्वप्न पूर्ण होतात, सर्व दुःखांचा नायनाट होत असतो. अशी ही प्रभावी सेवा आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी गुरुपद द्यायचं आहे. आता बघा, जर तुम्ही घरी देणार असाल तर अशा प्रकारे द्या आणि जर तुम्ही केंद्रामध्ये देणार असाल तर ते कसं द्यायचं. तर बघा, आता केंद्रात कसं घ्यायचं. केंद्रात जाताना सुद्धा आपल्याला एक नारळ, खडीसाखर आणि गुलाबाचं फूल आपल्याला घेऊन जायचं आहे. तिथं गेल्याच्या नंतर आपल्याला काही करायची आवश्यकता नसते. तिथे सेवेकरी तुमच्याकडून सर्व काही करून घेतात. बघा, सेवेकरी तुम्हाला गुरुमंत्र पण देतात आणि दरवर्षी महाराजांना गुरुपद द्यायचंच असतं. तर त्यांनी बघा, त्यांनी जी सेवा सांगितली आहे ती सेवा सुद्धा आपल्याला पूर्ण करायची आहे. जर तुम्ही केंद्रात गुरुपद देता तर तिथे असलेले सेवेकरी तुम्हाला यज्ञकंकण सुद्धा बांधून देतात. त्यामुळे तुमचं सर्व संकटापासून महाराज तुमचं रक्षण करत असतात. आणि बघा, आता तुम्हाला घरीच तुम्ही गुरुपद घेत आहात तर तुम्हाला जर यज्ञकंकण बांधायचं आहे तर तुम्ही काय करायचं, केशरी कलरचा उल्लनचा धागा असतो तर तो घेऊन यायचा आणि तो धागा आपल्या हातामध्ये, स्त्रियांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. आणि हा धागा बांधत असताना सुद्धा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. बघा आता हा मंत्र तुम्हाला येत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि लि-, किंवा लिहून घ्या आणि म-, ज्यावेळेस आपण यज्ञकंकण बांधू तर त्यावेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला हा म्हणायला थोडं अवघड वाटत असेल तर तुम्ही तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणून सुद्धा यज्ञकंकण तुम्ही बांधू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरच्या घरी किंवा केंद्रामध्ये तुम्हाला य-, ही गुरुपद द्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना असो किंवा तुमचे जे कुठले गुरु आहेत त्यांना तुम्ही सेम अशाच प्रकारे गुरुपद द्यायचं आहे. आणि बघा गुरुपद हे दरवर्षी द्यायचं असतं, त्यामुळे या गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंना गुरुपद नक्की द्या अशा प्रकारे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.